आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जय प्रहार. प्रहारच्या पाठपुराव्याला घवघवीत यश. भारत स्वतंत्र झाल्यापासून तालुका शिरूर अनंतपाळ गाव बेवनाळ या गावाला बस चालू नव्हती, परंतु प्रहारच्या पाठपुराव्यामुळे आज या गावाला बस चालू करण्यात आली. गेली पंचाहत्तर वर्ष झाले तालुका शिरूर अनंतपाळ मौजे बेवनाळ या गावाला बस चालू नव्हती. अनेक वेळा त्या गावातील लोकांनी स्थानिक नेत्यांकडे पाठपुरावा केला. त्यांना वारंवार सांगण्यात आले की आमच्या गावाला बस चालू करा, परंतु स्थानिक नेत्यांनी त्या गावाकडे लक्ष दिले नाही. गावातील लहान थोर मंडळींना तालुक्यावर जाण्यासाठी कसल्याही प्रकारची सोय त्या ठिकाणी नव्हती. विद्यार्थ्यांना कॉलेजसाठी ये जा करण्यासाठी बसची आवश्यकता होती, परंतु त्या गोष्टीकडे कोणीही लक्ष दिले नाही. परंतु मागील आठ दिवसापूर्वी आम्ही सर्व प्रहारची टीम त्या गावात गेलो असता त्या गावातील लोकांनी आम्हाला सांगितले की आमच्या गावामध्ये बस नाही, आमच्या गावातील बस चालू करून द्या आणि संपूर्ण गाव तुमच्या पाठीशी राहू. लगेच प्रहारच्या माध्यमातून पाठपुरावा करून आम्ही आज देवनाळ या गावाला बस चालू करून दिली. गावातील लोक खूप खुश होते. गावात बस आल्यामुळे गावातील लोकांनी बसची पूजा करून आमच्याही त्यावेळेस सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित गावचे सरपंच सूर्यवंशी ताई, उपसरपंच मेढेताई, गावचे तंटामुक्ती अध्यक्ष तसेच सदस्य, गावातील सर्व लहान थोर मंडळी तथा सचिन भाऊ पाटील व माझ्यासोबत जिल्ह्यातील सर्व सहकारी.
त्याला तिथं बांधाय गच बांधावा ते तिथं. नुसतं ते गाव पुन्हा पडले पडतेच ना ते कशाला बघत ते अजून पडले.
शेषाचलावतार तारक तू देवा, सुवर मंजन भावे करती जनसेवा, कमला रमणाचे अगुणी दूर ठेवा, कमला कामात रक्षण सत्व वर द्यावा. जय देव जय देव जय व्यंकटेशा, केवळ करुणा सिंधू पूर्वीशी आशा. जय देव जय हे निज वैकुंठ म्हणून तुझ्या तुझे सात विष्णू कैसे एक लोकात, देखो स्वरूप तुझे अद्भुत होते, जाता तुझे प्रकरण मानस होते. जय देव जय देव जय व्यंकटेशा, केवळ करुणा सिंधू पूर्वीशी आशा. जय देव जय देव जय. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रारं सदा वसंतं हृदयारविंदं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरारती दीप कर्पूरारती दीपं समर्पयामि. हरि ओम. यज्ञेन यज्ञमयजयन्त देवानि धर्मानि प्रथमानि तेनाक महिमान सचंत पूर्वे साध्या संति देवा.
गोविंदा.